नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. इराण आणि इस्रायल यांच्यातलं युद्ध अखेर थांबलंय. युद्ध थांबलंय, तब्बल बारा दिवसानंतर युद्ध थांबलंय. युद्ध थांबलं की काय याच्याबद्दल सुरुवातीला संभ्रम होता. म्हणजे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतीय प्रमाण वेळेनुसार मध्यरात्री तीन वाजता युद्धविरामाची घोषणा केली. ट्रम्प म्हणाले की आता दोन्ही देशांनी आता युद्ध थांबवायचं मान्य केलं आहे असं सांगून ट्रम्प यांनी युद्धविरामाची घोषणा केली. परंतु ट्रम्प यांच्या घोषणेनंतरही युद्ध सुरूच राहिलं. म्हणजे ट्रम्प यांच्या घोषणेनंतर इराणने इस्रायलवर तीन हवाई हल्ले केले, मिसाईल्स टाकल्या. त्यामुळे नेमकं झालंय काय, म्हणजे युद्ध थांबलं आहे की युद्ध सुरू आहे, म्हणजे जगभर संभ्रम पसरला. इराणने लगेच खुलासा केला की इस्रायलने आधी हल्ले थांबवावे, नंतर आम्ही हल्ले थांबवू. इराणनेच ही भूमिका मांडल्यामुळे संभ्रम आणखी वाढला. म्हणजे कोणी आधी हल्ले थांबवावे यावरून वाद सुरू आहे असं दिसलं. परंतु थोड्याच वेळामध्ये नंतर हा संभ्रम क्लिअर झाला. दोन्ही देशांनी अखेर युद्धविरामाची घोषणा केली आहे आणि युद्धविरामाला इराण आणि इस्रायल दोघेही तयार झाले आहेत. म्हणजे तब्बल बारा दिवसानंतर मध्य पूर्वेतील हा संघर्ष, रक्तरंजित संघर्ष थांबला आहे असं आपण समजायला हरकत नाही. या युद्धात अमेरिकेने उडी घेतल्यामुळे याला जागतिक महायुद्धाचं स्वरूप येतं की काय अशी भीती निर्माण झाली होती. कारण तिकडून अमेरिका इकडे उतरल्यामुळे विरोधामध्ये रशिया आणि चीन तयारी करू लागले होते. त्यामुळे तिसरं महायुद्ध होतंय काय अशी भीती वाटायला लागली. त्याचे परिणाम शेअर बाजारावर दिसायला लागले.
म्हणजे पण हा गुंता अखेर संपला. जवळजवळ हजार लोकांचे जीव घेऊन हा युद्ध थांबलाय. हजार लोकांनी मिळून म्हणजे नऊशे पन्नास जण या युद्धामध्ये दोन्ही बाजूचे ठार झाले, मृत्युमुखी पडले असं आता सांग सांगितलं गेलं आहे. म्हणजे हजार हजार लोक म्हणजे मेले मेले जखमी काही हजार असतील, याच्यापेक्षा मोठा आकडा असेल जखमींचा. याशिवाय दोन्ही बाजूंनी बिनधास्तपणे म्हणजे निवासी इमारतीवर सुद्धा बॉम्ब हल्ले केले. हे यावेळचं नावीन्य आहे. म्हणजे काही हॉस्पिटल्सवर हवाई हल्ले झाले, हॉस्पिटल्सवर. म्हणजे आतापर्यंत म्हणजे महायुद्धात सुद्धा, दुसऱ्या महायुद्धात सुद्धा हॉस्पिटल्सला हॉस्पिटलला हात नव्हते लावत, शत्रू पक्षही हात हात नव्हता लावत, कारण ती एक सभ्यता मानली जात होती युद्धामध्ये. युद्ध करो आणि मरोच असलं तरी शेवटी हॉस्पिटल्सला हात लावत नव्हते. इथे हॉस्पिटललाही एका हॉस्पिटलवरती मोठा बॉम्ब पडला, पुढे नुकसान झालं. अनेक निवासी इमारती म्हणजे जे लोक निष्पाप लोक राहत होते, ज्यांचा युद्धाशी काही संबंध नाही, ते युद्धामध्ये सक्रिय नाही, त्यांच्या घरात त्यांच्या इमारतीवर बॉम्ब पडले, मिसाईल्स पडल्या. म्हणजे परंतु शेवटी शेवटचा हल्ला, युद्ध थांबलं पण शेवटचा हल्ला कोणी केला? इराणने केला. इराणने आपला कडवेपणा या निमित्ताने डोनाल्ड ट्रम्प यांना दाखवून दिला आहे. आता हे युद्ध कोणी थांबवलं याचा श्रेयवाद सुरू होईल. ट्रम्प डोनाल्ड ट्रम्प यांना यावेळेचं नोबेल प्राईज शांततेचं घ्यायचं आहे, शांततेचा नोबेल प्राईज पुरस्कार ट्रम्पनं पाहिजे. त्यामुळे ट्रम्प कुठल्याही युद्धात मध्यस्थी करताय. भारत आणि पाकिस्तान यांच्यात हवाई हल्ले सुरू झाले तर मीच थांबवले असं डोनाल्ड ट्रम्प सांगत सुटले आहेत. आता हे युद्धही म्हणजे पहिला पहिला युद्धविरामाची घोषणा ट्रम्प यांच्याकडून झाली. म्हणजे तसं पाहिलं तर इस्रायल इराण वेग दोन वेगळे देश आहेत, पण अमेरिकेने स्वतःहूनच मध्यस्थी केली, स्वतःहूनच एंट्री केली. हवाई हल्ले सुद्धा अमेरिकेकडून झाले.
म्हणजे एकूणच शांतता, प्रत्येकाला शांतता हवी आहे, पण शांततेसाठी आपण किती किती जबर किंमत मोजतोय ते या निमित्ताने दिसून दिसून आलेलं आहे. प्रत्येकाला युद्ध हवं आहे ही यावेळची म्हणजे नवीन लाईन लाईन टॅग लाईन आहे, युद्ध पाहिजे. दहा दिवस का नाही होईना, पण या लोकांनी बारा दिवस दोन्ही देशांनी युद्ध करून आपली कमवून घेतली. त्यामुळे भविष्यापुढे मोठं, जगापुढे मोठं आव्हान आहे, हे जग टिकेल की नाही. कारण ज्या पद्धतीने साध्या साध्या आज दहा बारा देशांकडे आज अणुबॉम्ब आहेत, ते त्यांनी म्हणजे खुन्नसमध्ये वापरले तर काय होईल ते जगाचं मोठं आव्हान आहे. म्हणजे एक जगाला सांभाळू शकेल असं जागतिक कीर्तीचा नेता, जागतिक ताकद, मानसिक ताकद, नैतिक ताकद असलेला नेता ही आजची मोठी पोकळी आहे. एकेकाळी महात्मा गांधी होते, पण आज गांधी नाहीत, आज ट्रम्प आहेत आपल्या, तिकडे पुतीन आहे, तिकडे चीनकडे आहे एक जण. हे सर्व हुकुमशाह आहेत. हुकुमशाह शांतता कशी वाढणार? शांतता वाढू शकत नाही, शांती शांतता अशांतता वाढवू शकतात. त्यामुळे जगापुढे हे मोठं संकट आहे की जग टिकवायचं कसं. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.